नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर घोषणा. चला तर मग आपण चालू करूयात. पहिली घोषणा आहे, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. पुढची घोषणा, देशभक्तीची गाणे गाऊया, स्वातंत्र्य दिन साजरा करूया. देशभक्तीची गाणे गाऊया, स्वातंत्र्य दिन साजरा करूया. त्याच्या पुढची घोषणा आहे, एक दोन तीन चार स्वातंत्र्याचा जय जयकार. एक दोन तीन चार स्वातंत्र्याचा जय जयकार. त्याच्या पुढची घोषणा आहे, स्वातंत्र्याचा लढा महान, माझा भारत देश महान. स्वातंत्र्याचा लढा महान, माझा भारत देश महान. पुढची घोषणा आहे, स्वातंत्र्याचे सेवक आम्ही, देशाचे रक्षक आम्ही. स्वातंत्र्याचे सेवक आम्ही, देशाचे रक्षक आम्ही. त्या पुढची घोषणा आहे, भारत अमुचा प्राण, तिरंगा त्याचे शान. भारत अमुचा प्राण, तिरंगा त्याचे शान. पुढील घोषणा, वंदे मातरम, वंदे मातरम. पुढची घोषणा, जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. पुढची घोषणा आहे, भारत माता की जय, भारत माता की जय. पुढील घोषणा, जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत. धन्यवाद.